आणि आता थेट जाऊयात प्राध्यापक डॉक्टर जालंदर पाटील काय म्हणताय ते पाहण्यासाठी.
खरं तर एका बाजूला स्वाभिमानी शेतकरी संघटनेने एकला चलोची भूमिका घेतलेली आहे, ही कुठेतरी महाविकास आघाडीला डोकेदुखी ठरणार आहे. 2019 तिरंगी लढत जर हातकणंगले मतदारसंघात झाली तर 2019ची पुनरावृत्ती होण्याची चर्चा सुद्धा सुरू आहे.
7 नोव्हेंबरला 22वी ऊस परिषद जयसिंगपूरच्या विक्रमसिंह मैदानामध्ये झाली. त्याच वेळेला स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं राज्यामध्ये 6 लोकसभा निवडणुका ह्या स्वतःच्या बळावरती लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल नाही. आम्हाला काँग्रेसचा राग नाही, राष्ट्रवादीचा नाही, भारतीय जनता पक्षाचा नाही, शिवसेनेचा नाही. आम्ही शेतकरी हिताचं काम गेली 22-25 वर्ष करतोय आणि त्याच सगळ्या शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी आमचं भविष्य ठरवावं ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. जनमत जे आम्हाला न्याय देईल त्याच्या बाजूने आम्ही राहू.
मात्र कुठंतरी ही जी भूमिका आहे त्यामुळं मतांचं खूप मोठ्या प्रमाणात विभाजन होणार आहे आणि त्याचा कुठेतरी फायदा महायुतीला होणार असल्याचंही बोललं जातं.
राजकीय ध्रुवीकरण हा तर राजकारणाचा महत्त्वाचा अजेंडाच आहे. तो सातत्यानं खेळ चालत राहील. काल चालत होता, आज चालतोय, उद्या चालेल. पण आम्ही प्रत्येक वेळेला काही ना काही भूमिका घेतलेल्या होत्या आणि त्या भूमिकातून जे काही आज आम्ही शिकलोय ना, ती एकच आहे की आम्ही स्वबळावरती लढणं.
हातकणंगले मतदारसंघाचा विचार केला की त्याही ठिकाणी जर महाविकास आघाडीने उमेदवार दिला, राजू शेट्टी स्वतः उभा राहिले आणि महायुती अशी तिरंगी लढत होण्याची शक्यता नाकारता येते. 2019ला वंचित आघाडीनं जवळजवळ 1.25 लाख मतं घेतली, त्यामुळं राजू शेट्टींचा पराभव झाला, त्याची पुनरावृत्ती होऊ शकत नाही.
लढत दुरंगी होईल, तिरंगी होईल, कदाचित चौरंगी सुद्धा होईल. पण आमचा विश्वास आम्हाला हेच सांगतोय की गेल्या 5 वर्षामध्ये राजू शेट्टी सभागृहामध्ये नव्हते, पण त्यानंतरच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा आम्ही सर्व घटकासाठी आंदोलनं केलेत. सर्व घटकाला न्याय देण्यासाठी जे जे म्हणून करावं लागेल ते आम्ही करतोय आणि आम्हाला आता विश्वास वाटतोय, लढत कशीही हो, सामान्य शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, व्यापारी हे आमच्या विचाराबरोबर राहतील. ते पक्षाला मतदान करणार नाहीत, काम करणाऱ्या माणसाला मतदान करतील.
प्राध्यापक जालंदर पाटील Kolhapur लोकसभेतून उमेदवारीला <clears throat> म्हणजे रिंगणात उतरणार का?
100% राज्यातल्या 6 लोकसभा लढवणार आम्ही आहोत. Kolhapur लोकसभेतून सुद्धा 100% जालंदर पाटील यांचा फॉर्म विराट कार्यकर्त्यांच्या साक्षीनं भरला जाईल.